dictionary जी आहे ना खरी, हां म्हणजे खरी म्हणजे कुठली, तुझी पण खरीच आहे, पण <laughs> खरी म्हणजे जी प्रिंटेड कागदाची जी आम्ही सगळे वापरतो ना शब्दकोश म्हणून, ही तू कधी बघितलीस रे पहिल्यांदा?
तर मुळात मला dictionary म्हणजे काय आणि कशाशी खातात हे बिलकुल माहीत नव्हतं.
बरं.
माझं शालेय शिक्षण मराठी माध्यमातून झालं. ज्यावेळी मला डिप्लोमाला ॲडमिशन घ्यायची होती आणि तो ॲडमिशन फॉर्म होता, तर तो ॲडमिशन फॉर्म भरताना त्यावरती बरेच रकाने दिलेले होते की तुमचं नाव लिहा, नंतर तुमचं ॲड्रेस लिहा, वय लिहा आणि दुसरं एक फील्ड होतं तिथे जेंडर, आणि इंग्लिशमध्ये होतं, इंग्रजीमध्ये, आणि त्यात दोन ऑप्शन होते, एक होतं मेल आणि दुसरं होतं फिमेल. तर मला त्यातला फरक माहीत नव्हता आणि मला वाटलं फिमेलचे वर्ड्स जास्त दिसतात म्हणजे हे काहीतरी चांगलं असेल, <laughs> कॅरेक्टर्स जास्त होते. मी त्याच्यावरती टिकमार्क केलं आणि तो अर्ज जो आहे तो प्राध्यापकांकडे तिथे दिला. तर त्यांनी मला खालून वरपर्यंत जरा निहाळून बघितलं. तर ही माझी इंग्रजीची अवस्था होती. त्यात असं झालं की माझे जे दोन मित्र होते, काय असतं की ज्यांना म्हणजे समदुःखी लोक लवकर मित्र होतात, तसे माझे 2-3 मित्र तिथले मराठी माध्यमातून आलेले झाले आणि त्यातली दोघंजणं ह्या इंग्रजीच्या भीतीपोटी, भाषेच्या भीतीपोटी पळून गेले. मग मलाही ओघानेच वाटलं की हे आपल्यालाही जमणार नाही. मी माझं गाठोडं बांधलं आणि परत निघण्याच्या तयारीत होतो. अशावेळी मला माझे आईवडील डोळ्यासमोर दिसले की ते कुठेतरी शेतात काम करत असतील आणि त्यांच्या डोळ्यामध्ये एक स्वप्न असेल की आपला मुलगा एक दिवस इंजिनियर होऊन परतेल, परंतु मी आज हे काय करतोय की मी असंच पळून जातोय. आणि म्हणून मला कुठेतरी वाटलं की नाही, आपण त्यांचं स्वप्न पूर्ण केलं पाहिजे. आणि एक प्राध्यापक होते, त्यांनी म्हटले, बाळ एवढं घाबरण्यासारखं काही नाही, तू शब्दकोश वापर, dictionary वापर. त्यावेळी मला कळालं नाही, गोंधळलो की ही dictionary म्हणजे काय, कारण माझं सगळं शिक्षण माझ्या भावंडांचं हे नातेवाईकांच्या पुस्तकांवर झालं, पण ती मी उघडल्यावर मला कळे ना तिथे सगळंच काय उत्तरं तर काही दिसे ना, तर त्यांनी वापरायची कशी ती, एखादा शब्द शोधायचा कसा हे सांगितलं. तर त्यावेळी माझ्या हातात ही पहिली dictionary पडली आणि त्यावेळी मला शब्दकोश म्हणजे काय हे कळायला लागलं.